नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.
काय चाललंय मग?
हा, बसलं आता हे हे म्हणून.
कोण दिसतंय इकडे? इकडे कोण आहे?
हा.
कोण दिसतंय? बबरू, बबरू आणि पैलवान आहेत तिकडं.
नाही दिसत काय लांब नाही. होय.
हा,
नाही इतक्या लांब दिसत काय मी दिसलं मी तुला लबाड कसं बोल.
तुम्ही लबाड नाही बोलत आहे, खरं बोलताय तुम्ही. दिसत नाहीये, मी दिसत नाहीये का तुम्हाला? नाही ना?
नाही दिसत नाही ना.
तर आजोबा मी इकडे बसलोय, गप्पा मारत होतो. आणि आता जरा दोन दिवस झालं थंडी कमी झालेली आहे, कारण ह्याच्या आधी खूपच थंडी होती. मंगलमावशी पण आली आहे माझ्याकडं. आणि झाडांचं ह्या ही झा जे झाड दिसतंय ह्या झाडाच्या सगळ्या पालव्या आता गळून पडतायत आणि नवीन येणार उन्हाळ्यामध्ये. तर आता बघू, सगळ्यालाच भेटूया, काय चाललंय बघू. सगळी पानं खाली पडलेत बघ, हे किती पानं झालेत, हिरवगार झाड आहे हे,
हा.
हा.
एक ना एक पान गळून चाललंय त्याचं. लुसू लुसू, जाऊ दे, नाही बोलायचं तर नाही बोलायचं. झालं का मग आंघोळी वगैरे, चहा नाश्ते वगैरे
सगळं हा, सगळं आटोपलं.
सगळं आटपलं? काय म्हणताय मग आकाबाई, काय म्हणताय?
काय आम्ही चाललो होतो म्हणलं शेतकऱ्यांना.
आ बसलोय, येतं की चालता छानपैकी.
आमचा चा
काय
आमचा चालला होता विषय, शेतकऱ्यांना कर्ज माफ दिलं कुठे.
शेतकऱ्यांना कर्ज माफ हा गव्हर्नमेंटने.
हा, गव्हर्नमेंटनी.
हा, आणि ताई तिकडे, आणि ताई काय चाललंय?
हा, तो विषय चालला.
काय चाललंय? पेपर वाचणं. जुली गेली वाटतं ना सुटून? हा हा, फोन आलाय वाटतं माझा. जुली इकडे झोपली आहे. आता जुलीला बांधत नाही आम्ही, जुलीला मोकळं सोडतो. तिला काय फिरायचं ते फिरबाई म्हणतो, तिला लय त्रास होतो बांधल्यावर. आणि इथं गुलाबाला छानपैकी दोन फुलं लागलेत मस्तपैकी. काय म्हणली अक्का, काय चाललंय मंदाई?
मस्त.
मस्त. आणि वत्सला आजी, भामा आजी छान, आंघोळ्या वगैरे सगळं झालं.
छान सगळी.
थंडी काय म्हणते,
कमी आली दोन दिवस झाला आता.
कमी झाली ना?
हो.
हम्म. शेंगदाणे वाळू घातलेत, जरा खराब झाले होते. आणि इकडं चुलीवर जेवढं जमेल तेवढं करताय आता सध्या तर चालू आहे. होय. हा, बाकीचे लोक वरती आहेत का?
हा.
हम्म. काय झालं कुमार मॅडम?
काय नाही, खाली आले आता.
खाली आले. झालं का तुझं काम सगळं आवरलं?
काम आवरले. आवर.
काय केलंय हाताला?
हाताला नाही काय केलं.
आठ दिवसातून एकदा मेहंदी लावते तुमची कुंभार मॅडम.
मग आता गुरुवाराला म्हटलं, गुरुवारला मेहंदी करायची.
बघू पाठीमाग असं बघू.
काय नाही.
बाकीच्यांना पण लावावं कुंभार, द्यावं बाकीच्यांना पण द्यावं,
हां, बाकीच्यांना बी लावायची.
लावायची.
हां, सकाळी सांगितलं म्हणजे तुम्हाला लावीन मेहंदी मी व्यवस्थित.
हा हा, बर बर. झाले का वरी? वरी सगळे बरे आहेत का?
अहो, सगळे बरे आहेत, व्यवस्थित आहेत.
व्यवस्थित आहेत.
हां,
बर, व्यवस्थित काळजी घेत जावा.
नाही व्यवस्थित काळजी घेतली.
जरा बाहेर जावं लागतं मला, इकडं तिकडं फिरावं लागतं.
नाही नाही, व्यवस्थित राहतो, व्यवस्थित काळजी घेतली.
मी बाहेर गेल्यावर लक्ष ठेवत जा व्यवस्थित, बरोबर?
हां, सगळ्यांच्यावर लक्ष ठेवलं. हां, जावा.
जाऊ का बाहेर? तू सांग मला, मी जर बाहेर नाही गेले तर मग आपली पोटं कशी भरणार?
नाही, तुम्ही जा, व्यवस्थित बाहेर जा, व्यवस्थित या घरी, एवढंच माझं सांगणं आहे.
बाहेर बाहेर गेल्यावर भाजीपाला कुणाकून मागून आणता येतो, कुणाकून असं काहीतरी बघत्या काय ताईंनी शेंगा दिल्या मागितल्यावर.
पण घरी येऊ सर काळजीच असते ना, दगदग येऊ यायला पाहिजे, यायला पाहिजे, काळजी वाटते माणसाला.
मग काय नाही, काळजी नको करू.
नाही.
क्या चल रहा है नियति?
स्वेटर घाट है.
वो स्वेटर धोया है, कपड़ा धोया?
हां,
हाँ चलो जाओ सुखाने के लिए. कैसे हो, ठीक हो?
जावा.
ठीक ही तो.
ठीक है, हाँ जाओ कपडा सु- सुखाने जाओ. तर तिनं तिचे कपडे धुतलेत नियतीने, वाळू घालायला चालल्या.
त्यांना बी व्यवस्थित सांगते मी.
व्यवस्थित सांगते.
हा.
बरं चल, मला छकुलीकडे जाऊन यायचंय आता. आधी वैशालीकडे जाऊन येते, काय चाललंय बघून येते.
जा.
हा येऊन इथं झोपलाय. कुणा संग भांडणं केली? कुणा संग केली? डुगू, काय नाही केलं तू? हा, इथं लागलं होतं तुला, इथं लागलं होतं, किती मोठं लागलं होतं. हे कुणा संग पण जाताना भांडण करून येतं. तसं नाही करावं पिल्लू. आज अं, पालकाचा गरगटा करायचा, आजी लोकांना जेवण दिलेलं आहे, भात बनवून ठेवलाय, बटाटा करायचा इकडं, ती चपात्या करते तवर तिकडं, आणि अं, वरण, पालकाचा गरगटा आणि बटाट्याची भाजी, आणि रोहितला गुलाबजामुन आणायला सांगू. हं? तर वैशालीचा चाललाय स्वयंपाक. मी जरा जाऊन येते छकुलीकड वरती. बसलेत बाहेर, कुमार मॅडम बी बसल्या बाहेर जाऊन आता लगेच. काय चाललंय?
काय नाही बाबा.
छकुली कुठे आहे?
हा, बसले.
आम्मा कुठे आहे?
आम्हा इकडे.
मंची कुन्हा,
म्हणजे
तू कशी आहे छकुले?
बरे लय आवाज सुटला खाली जाते मला तर.
बरी आहे? नको, लय हवा आहे खाली. पण आज आज आणि काल थंडी कमी आहे ना?
हा हा खाली हा बघ खाली थोडं.
कमी आहे ना? थोडं कमी आहे कालच्या पेक्षा.
हा खाली काल जास्ती होत.
परवा लय होती, कालच्या पेक्षा आज पण कमी आहे.
हा कमी थोडं.
आभाळ आलंय, आभाळ.
हा आभाळ आला.
कलावती आजी कुठे आहे?
ये.
काय चाललंय मृदुला आजी, सुशला आजी?
ठीक आहे.
ठीक आहे.
हा.
काय म्हणताय? खाली का गेलं नाही? पेपर वाचत होता? बर. थंडी वाजते, गार लागाले. आत कोण आहे?
आता मोनाची कपडे
मन आहे.
काय करते मोना आजी?
कपडे धुवायला.
कुठे गेली मोना आजी?
ओ, झालं झालं.
काय करते मोना आजीचे? मोना आजी कपडे धुते. कुणाचे कपडे धुते?
माझेच.
तुझे. एकमेकाला एकमेकाचं केलेलं पण पटत नाही. आणि ह्या ह्याला बांधलं इकडं. ए सोड का कलावती आजी त्याला, सोड बर त्याला, सोड त्याला.
हो, लगी लागली म्हणून बांधलं मी. मी आता जाईन खाली, मी जाईन
इकडं पण सगळं व्यवस्थित. सोड बर त्याला. काय म्हणते आम्मा?
चप्पू.
चप्पू.
म्हटलं
चिपू
ಮಾತಾಡು.
दोघींनी डोक्याला बांधलंय, स्वेटर घातलंय, मस्त आपलं थंडी वाजायला म्हणतात. हा आबाळ आलंय आबाळ.
ಹಾ, ಮಗುದು ಮಗುದು.
मोगरू मोगरू. छकुलीला किती हसू येते. आणि सुशील मावशी तू का नाही बांधलं डोक्याला? होय,
नाही बांधलं नव्हतं, गार लागलं, तिथं बसले होते ना, आता बसले.
खाली बसायचं नाही, आपल्याकडे चटई आहेत, खाट आहेत, वरती बसायचं. सोड त्याला म्हणा मग हिनं त्याला. आलं का? आलं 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 आलं.
आलं बा, पळत येते पळत.
बघू या, चल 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 पिल्लू.
आता आईला बघ.
मला बघितलं की एवढा आवाज देत.
बघा किती पळत आले,
हो,
ते बघ.
तितकून आलं लगे पळत.
अगं बाई.
काय म्हणते सोन्या, काय म्हणते पिल्लू?
अय्यो अय्यो.
ओ ग, काय करू सांगा याला.
आली आली ग, जवळ आली.
आमच्या बाजूला इकडं रस्ता आहे, त्या रस्त्यावर याच्यावरून गाडी घातली कोणीतरी
हा, आईचा आवाज ऐकला की जवळ येते लगेच. काल लय संगात घाया झाल्या.
हा.
आणि आता ते एकदम चांगलं आहे, खूप छान आहे आता ते.
हम्म. छान आहे.
आणि महागटले जे पाय आहेत त्याचे, ते पायच ना हे झालेत.
हा ते. हम्म.
दाखवलं आम्ही फोटो काढून, मी डॉक्टरांना पण टाकलं होतं. ते म्हटले काय नाही करू शकत ताई आता, खूप मुंग्या लागत होत्या, खूप त्रास होता आणि आता खूप छान झाले ते. पण
काल मी सर आंघोळ बिंघोळ घातली होती
माझा आवाज ऐकलं
की पळत येते. मी कुठं नाही जरासं दिसलं की बघत पाहायला
आरडाच उठवतो, नुसतं आरडा उठवतो, नुसतं आरडा उठवतो. मला घे म्हणतो, माझ्या हाताला कसं करते, घे म्हणतो मला, घे.
आई.
हम्म
मी नाही दिसलं ना वा वा करते किती करते.
हा तू पण नाही. कलावती आजीला सांगितलंय त्याला सांभाळायचं, त्याला खाऊ आणायचा, त्याचं दूध आणायचं, त्याला फुटाणे आणून द्यायचे आणि त्याला छान सांभाळायचं.
दूध काल मी दुधात भात चारला जरापासून.
हा चला बाय बाय. नको येऊ तू, नको येऊ तू, नको येऊ राजा तू, मी चालले. थांब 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 थांब. बघ माझ्या मागे, माझ्या आधी उतरल. हाय का नाही, हाय का नाही? बघा किती म्हणजे ह्याला ना कसं करावं कसं नाही.
कपडा.
माझ्या पुढे, माझ्या पुढं, माझ्या पुढं. तर आज आम्ही इथं आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये साताऱ्यामध्ये राहतात म्हणजे राहुल सर, तर त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांची जिम पण आहे साताऱ्याला. तर सर आम्ही इकडे वाढदिवस तुमचा साजरा करत आहोत आजी आजोबा मिळून, आणि तुमच्या एका म्हणजे फॅननी दिलेला आहे की सरांचा वाढदिवस आहे म्हणून आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये आम्ही आज खूप छान जेवण पण बनवलेलं आहे. भजी, सांबर, पोळी आहे, मोतीचूर लाडू आहेत, पापड आहेत आणि आम्ही त्याच्याबरोबर इकडे केक पण कट करत आहोत. आजोबा केक कट करणार आहेत आणि आमची मृदुला आजी गाणं म्हणणार आहे राहुल सरांसाठी. तर राहुल सर तुमचे सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हावं आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे सगळ्यांची. आणि इथे राहणाऱ्या आजी आजोबांचा खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला. तर म्हणा, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to Rahul sir. Happy birthday, happy birthday Rahul sir. Happy birthday दादा. आणि खूप सारा आशीर्वाद
खूप
आणि हे आमचे नव्वद वर्षाचे आजोबा आहेत, बबलुवान पैलवान.
धन्यवाद, आशीर्वाद.
तर ह्या पैलवानाचा खूप सारा आशीर्वाद आहे म्हणा, आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.
आणि यांच्या एवढं आई एवढं आयुष्य लागावं तुम्हाला निरोगी.
आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद.
आमच्या आजोबाला एक गोळी नाहीये, पैलवान कुस्त्या खेळल्यात, बरोबर का नाही? बरोबर. तर खूप सारा आशीर्वाद आहे सर तुम्हाला. आणि आता चला बसा जेवायला. राहुल सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमच्या वाढदिवसानिमित्ताने आज इथं जेवण दिलेलं आहे, त्यांना पण खूप सारा आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांना पण. आणि उदंड आयुष्य लाभो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्ही इकडं जेवण बनवलेलं आहे, सांबर भात आहे, पोळी आहे, केक आहे, भजी आहेत आणि लाडू आहेत मोतीचूरचे. तर तुमच्या वाढदिवसानिमित्ताने तुमच्या एका फॅननी जेवण दिले इकडं, तर त्यांना पण खूप सारा आशीर्वाद, आशीर्वाद.
धन्यवाद, आशीर्वाद, धन्यवाद.
आणि राहुल सर, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि निरोगी आयुष्य जावं तुमचं.